नमस्कार, Sai Radium Dhoki या यूट्यूब चॅनलमध्ये मी सतीश कांबळे आपलं पुनश्च एकदा स्वागत करीत आहे. तर आपले पाच हजार प्लस सबस्क्रायबर झालेले आहेत पूर्ण. तर तुम्ही जर आपल्या Sai Radium Dhoki या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा. आपलं Sai Radium Dhoki YouTube channel हे विनामूल्य आहे. तर तुम्हाला ज्या पाठीमागच्या सुरुवातीच्या वे व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी खग्रास चंद्रग्रहण होणार आहे. तर त्या चंद्रग्रहणाविषयी ज्या आपल्या मनामध्ये काही शंका कुशंका असतात, विशेष करून गर्भवती महिलांसाठी हे खग्रास चंद्रग्रहण आहे ते कशा स्वरूपाचं होणार आहे, तर त्याच्यासाठी आपण व्हिडिओचा ज्या ज्यावेळी तुम्हाला मी पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपण व्हिडिओचा पार्ट टू बनवणार आहोत, तर त्याच व्हिडिओचा दुसरा भाग बनवण्यासाठी आपण वैभव जोशी गुरुजी यांच्याकडे आता आपण या ठिकाणी आलेलो आहोत. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
तर गुरुजी मला सांगा की सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी खग्रास चंद्रग्रहण होणार आहे. तर चंद्रग्रहणाची सुरुवात कुठल्या वेळी आणि कशी होणार आहे त्याबद्दल आपले जे सबस्क्रायबर आहेत पाहणारे त्यांच्यासाठी माहिती द्या.
नमस्कार. खग्रास चंद्रग्रहण हे भाद्रपद शुक्ल पक्ष पौर्णिमे दिवशी होणार आहे आणि या ग्रहणाची सुरुवात जी आहे ते रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटाला हे ग्रहण चालू होईल.
बर
त्याचं संमिलन होईल रात्री अकरा वाजता, मध्य होईल त्याचा अकरा वाजून बेचाळीस मिनिटांनी, उन्मिलन म्हणजे समाप्तीचा जो कार्यकाळ येणार आहे तो बारा वाजून तेवीस मिनिटांनी आणि ग्रहण जे संपणार आहे ते मध्यरात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांनी ग्रहणाचा मोक्ष होईल.
बर बर
हे ग्रहण म्हणजे टोटल या ग्रहणाचा जो कार्यकाळ आहे तो तीन तास तीस मिनिटाचा आहे.
बर
तर रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटाला हे ग्रहण चालू होऊन एक वाजून सत्तावीस मिनिटाला हे संपेल.
बर तर या ग्रहणाचा वेध कधीपासून सुरुवात होणार आहे, म्हणजे लोकांनी वेध वेध कधीपासून पाळावा?
वेदारंभ जो आहे म्हणजे या ग्रहणाचा जो वेध चालू होणार आहे, हे ग्रहण म्हणजे ग्रहण चालू व्हायचा जे आहे वेळ त्याच्या तीन प्रहर आधी ग्रहणाचा वेध चालू होतो. म्हणजे दुपारी बारा वाजून सदोतीस मिनिटापासून ग्रहण मोक्षापर्यंत ग्रहणाचा वेध पाळायचा आहे. आणि यामध्ये आजारी, अशक्त, गरोदर स्त्रिया आणि बाल वृद्ध हे जे आजारी अशक्त लोक जे आहेत या लोकांनी सायंकाळी पाच वाजून पंधरा मिनिटापासून ग्रहणाचा वेध पाळायचा आहे.
बर
ते ग्रहण मोक्षापर्यंत म्हणजे रात्री मध्यरात्री एक वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत पाळायचा आहे.
म्हणजे सव्वा पाच वाजल्यापासून रात्रीच्या किती वाजेपर्यंत?
एक पाच वाजून पंधरा मिनिटापासून ते रात्री एक वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत.
हां.
आणि जे नॉर्मल लोक आहेत, जे सुदृढ आहेत, त्यांनी दुपारी बारा वाजून सदोतीस मिनिटापासून ग्रहणाचा वेध पाळायचा. आता ह्याच्यामध्ये वाटल्यास तुला जर
तर गुरुजी मला एक सांगा की या ग्रहणाचा पुण्यकाळ किती वेळापर्यंत आहे?
या ग्रहणाचा जो पुण्यकाल आहे हा ग्रहण स्पर्शापासून ग्रहण मोक्षापर्यंतचा पुण्यकाल असतो. म्हणजेच रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटाला जे ग्रहण चालू होणार आहे हा पुण्यकालाची सुरुवातच आहे आणि मध्यरात्री एक वाजून सत्तावीस मिनिटाला मोक्ष होणार आहे, तोपर्यंत त्याचा पुण्यकाल राहील.
बरं. बरं, या चंद्रग्रहणामध्ये कोणती कोणती कार्ये करावेत?
आता ग्रहण पर्वकालामध्ये करावयाचे कृत्य, तर ग्रहण स्पर्श होताच स्नान करावे.
बरं.
स्नान केल्यानंतर जप, तप, पूजा पाठ किंवा पोथी वाचन या गोष्टी त्याच्यामध्ये करता येतात. तसेच आपल्या जे गेलेल्या व्यक्ती आहेत त्यांचे श्राद्ध, तर्पण त्यांच्यासाठी करता येतं. कोणी कोणी काही मंत्र घेतलेले असतात पुनश्चरण करण्यासाठी, तर ते ग्रहणामध्ये मंत्राचं पुनश्चरण करायला येतं. त्यानंतर ग्रहण पर्वकालामध्ये कोणते कृत्य करू नये हे आत्ता करणारे आपण सांगितले की हे करता येतात.
आणि चंद
आणि न करण्याचे जे कृत्य आहेत ते कोणते, की ग्रहण चालू झाल्यानंतर झोपणं हे चालत नाही, पुन्हा मलमूत्र विसर्जन चालणार नाही, अभ्यंग चालणार नाही किंवा भोजन चालणार नाही, कामविषय सेवन करणं ही कर्मे करता येणार नाही.
बर. हां.
आशौच असता, आशौच म्हणजे सुतक असताना ग्रहण कालात ग्रहणासंबंधी स्नान दान करण्यापुरती शुद्धी असते, त्याच्यामुळं ग्रहण पर्व कालात तुम्हाला आशौच लागू होत नाही.
तर आता मला सांगा एक गुरुजी की आता हे जे ग्रहण लागणार आहे ह्याच्यामध्ये जे आपल्या राशी आहेत तर प्रत्येक व्यक्तीचे रास वेगवेगळे असू शकते, बरोबर?
हम्म.
तर कुठल्या कुठल्या व्यक्तीला, कुठल्या कुठल्या राशीच्या व्यक्तीला हे ग्रह जे आहे ग्रहण हे म्हणजे फलप्राप्तीचं आहे किंवा काही थोडं म्हणजे हे आहे असं अडीअडचणीचं आहे?
हम्म. आता याच्यामध्ये बारा राशी आहेत. या बारा राशीमध्ये कोणत्या राशीला चांगलं आहे, कोणत्या राशीला मिश्र आहे आणि कोणत्या राशीला अनिष्ट फल आहे.
बरं
तर मेष, वृषभ, कन्या आणि धनु या राशींना शुभ फल मिळणार आहे. हे ग्रहण पाहिलं तर त्यांना खूप चांगलं आहे.
बरं
त्यानंतर मिथुन, सिंह, तूल आणि मकर या राशींना मिश्र फल आहे, त्यांनाही हे ग्रहण पाहण्यासाठी अडचण नाही. तर तसेच वृश्चिक, कुंभ आणि मीन या तीन राशींना अनिष्ट फल असल्यामुळं त्यांनी हे ग्रहण पाहू नये.
बरं.
कोणत्या प्रदेशामध्ये दिसणार आहे.
तर आपल्याला हे अतिशय ग्रहणाविषयी मौल्यवान अशी माहिती देत आहेत. तर ह्याच्यानंतर गुरुजी तुम्हाला एक प्रश्न असा विचारण्यात येत आहे की हे जे खग्रास चंद्रग्रहण होणार आहे हे कुठल्या कुठल्या देशामध्ये साधारण दिसलं जाणार आहे किंवा लोकांना पाहता येईल किंवा चंद्रग्रहण त्या त्या देशामध्ये होणार आहे?
आता हे ग्रहण भारतात सर्वत्र दिसणार आहे.
बरं
दुसरी गोष्ट म्हणजे भारत सोडून इतर जे दिसणारे आहे ते आशिया खंड आहे, आफ्रिका खंड आहे, संपूर्ण युरोपामध्ये दिसणार आहे, ऑस्ट्रेलिया आहे, न्यूझीलंड आहे, तसेच नॉर्वे, अंटार्क्टिका या प्रदेशात हे ग्रहण दिसेल.
बरं
पण भारतात दिसणार असल्यामुळं जेवढे आपले भारतीय लोक आहेत, जे आपले मानणारे लोक, त्या लोकांनी हे ग्रहण अवश्य पाहावे. ज्या राशींना अनिष्ट आहे त्यांनी पाहू नये, पण ज्या राशींना अनिष्ट नाही त्यांनी आवर्जून याचा आनंद घ्यावा.
सांगतो. तर वैभवजी गुरुजी सर, तुम्ही आम्हाला एक सांगा की खग्रास चंद्रग्रहण चालू व्हायच्या वेळेला विशेष करून गर्भवती महिला यांनी पुनश्च जे आपले सबस्क्रायबर आहेत पाहणारे त्यांच्यासाठी हे ग्रहण विशेष करून गर्भवती महिलासाठी त्यांनी असं म्हणजे प्रिकॉशन काय काळजी घ्यावी. तर प्रत्येकाच्या घरात कुणी ना कुणी गर्भवती असते, लहान बाळ असतात, वयोवृद्ध असतात, तर त्यांना असे अनेक अडीअडचणी प्रश्न निर्माण होतात, तर त्याच्यासाठी काय करता येईल?
तर कसं आहे, बाल, वृद्ध, आजारी आणि अशक्त व्यक्ती आणि गर्भवती स्त्रिया यांना जो वेध सांगितला आहे, आता ही सगळी माहिती आपण दाते पंचांगाच्या आधारे देत आहे.
बरं,
तर दाते पंचांगामध्ये त्याचा स्पष्ट शब्दात उल्लेख केलेला आहे की आता आपण मगाशी सांगितलं की बारा वाजून सदोतीस मिनिटापासून ग्रहण मोक्षापर्यंत ग्रहणाचा वेध पाळावा, दुपारी बारा वाजून सदोतीस मिनिटापासून.
म्हणजे दुपारी
पण हे बारा वाजून सदोतीस मिनिटाचा टायमिंग कुणासाठी आहे? जे आजारी नाहीत, अशक्त नाहीत, अशा लोकांना, म्हणजे सुदृढ आहेत अशा लोकांसाठी दुपारी बारा वाजून सदोतीस मिनिटापासून ग्रहणाचा वेध पाळा म्हणून सांगितले.
बरं बरं
पण परंतु बाल, वृद्ध, आजारी, अशक्त व्यक्ती, पुन्हा गर्भवती स्त्रिया यांच्यासाठी जो पंचांगकर्त्याने वेळा दिलेली आहे ते दुपारी सायंकाळी आपल्या पाच वाजून सतरा मिनिटापासून आपलं सॉरी पाच वाजून पंधरा मिनिटापासून ग्रहणाचा वेध पाळायला सांगितला आहे.
पंधरा मिनिट
तो कधीपर्यंत सांगितला आहे की मध्यरात्री एक वाजून सदोतीस मिनिटापर्यंत,
बरं, एक वाजून सदोतीस मिनिटापर्यंत
म्हणजे सदोतीस मिनिटापर्यंत. मग त्याच्यामध्ये ग्रहणाचा ज्यावेळेस स्पर्श होतो की रात्री नऊ वाजून सत्तावीस मिनिटाला आपलं ग्रहण चालू होणार आहे, तर त्या ग्रहणाचा स्पर्श झाल्यापासून ते ग्रहण मोक्ष होईपर्यंत म्हणजे मध्यरात्री एक वाजून सदोतीस मिनिटापर्यंत यामध्ये झोपणे, मलमोत्सर्ग विसर्ग करणे, म्हणजे पाणी पिणे, जेवण करणे हे कर्म करता येणार नाही.
करताना जे हे करायचं ते म्हणजे ग्रह ती तर आपले जे सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी खग्रास चंद्रग्रहण याची पूर्ण माहिती आपल्याला वैभव जोशी गुरुजी यांनी दिलेली आहे. तर हा व्हिडिओ जे की आपले नातेवाईक आहेत, मित्र आहेत, मैत्रिणी आहेत, की ज्यांना हा व्हिडिओ ह्या ग्रहण काळात उपयोगी पडणार आहे, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा इतरांना पण, आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आवडला व्हिडिओ तर, आणि त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. तर वैभवजी जोशी गुरुजी, तुम्ही आम्हाला अतिशय अमूल्य अशी माहिती दिल्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभार आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.